नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये पोगझो अंतर्गत एकावर गुन्हा. निपाणीत पोगझो अंतर्गत एकावर गुन्हा दाखल केला. निखिल मोहन सोनटके, वय 21 वर्ष, राहणार शिवाजीनगर, सहावी गल्ली, निपाणी असे सदर युवकाचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की निखिल मोहन सोनटके यांनी शहराबाहेरील एका उपनगरातील 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला पळवून नेले. त्या संदर्भात मुलीची पालकांनी निपाणी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. सदर पीडित मुलगी 2 दिवसापूर्वी घरी परतली. नंतर संशयित आरोपी निखिल सोनटक्के याला पोलिसांनी बुधवारी ताब्यात घेतले. त्याची हिंडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली. ही कारवाई CPI BS Talwar, Nipani शहर पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ, हवालदार GP Badiger, Umesh Malge, PM Ghasti, Basavaraj Nerli, Manjunath Kalyani यांनी ही कारवाई केली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.